मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Jadhav township येथील ओंकारेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवरात्री निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात समाप्ती. जाधव टाउनशिप येथील सामाजिक कार्यकर्ते श्री अशोक पारखे यांच्या घरासमोरील ओंकारेश्वर महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. 3 दिवसीय या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अभिषेक, नामजप, कीर्तन, प्रवचन, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर परिसरातून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. काल्याचे कीर्तन हबप किरकाडे महाराज यांनी केले. या सप्ताह समाप्तीप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदूशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते यशवंत पवार, लखन कुमावत, ज्ञानेश्वर बगडे, सुदाम भावले, विनोद घरटे, सोनार साहेब, प्रकाश महाजन, अनिल माळी तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील काम करणारे विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी अशोक पारखे यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. हबप किरकाडे महाराज यांनी काल्याचे कीर्तन केले. या सप्ताहाप्रसंगी प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिक, महिला, युवक, युवती, पुरुष मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते अनिल माळी यांनी केले. या 3 दिवसीय सप्ताहाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते अशोक पारखे व मित्रपरिवाराने केले होते.
कैसे जाऊ घरा नोहे बरा लौकिक विठ्ठल विठ्ठल. नाशिक जिल्ह्यातील महान पत्रकार योगेशजी दादा घुगे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. एकदा योगेश दादासाठी टाळ्या वाजून त्यांचं सर्वांनी स्वागत करूया आणि उर्वरित कार्यक्रम बरोबर आपल्याला 15-20 मिनिटामध्ये सांगता करायची. विठ्ठल विठ्ठल.
सप्ताह यशस्वी करण्यासाठी ओंकारेश्वर महादेव मित्रमंडळाचे अध्यक्ष अशोक पारखे, संतोषभाऊ खैरनार, आत्माराम दाते, अविनाश महाजन, शिवाजी चिंचोले, साहेबराव पवार, सुनील चव्हाण, सूरज दोमदे, मोठाभाऊ पवार, सतीश भांबर, रवींद्र शिंदे, संतोष उघाडे, अरविंद सिंग, अरुण नाईक, रामसिंग यादव, दीपक शेलार, विलास बिरारी, उमेश शहाणे, किरण दोंदे, पोपट खोंड, श्याम घुले, अनिल माळी, प्रशांत पाटील, जीवन चव्हाण, नवनाथ कोकणे, प्रवीण क्षीरसागर, सदानंद सिंग, रवींद्र सोनवणे, राजेंद्र शिंदे, विश्वंभर सूर्यवंशी, बबलू जगताप, अनिल आवारे, प्रमोद सिंग, विकास पाटील, समाधान छत्रे, रवी काजळे, अनिल शेलार, संजय पवार यांनी प्रयत्न केले आहेत.
यांचा सत्कार. यानंतर विनोदजी गरटे साहेबांना विनंती करतो, कृपया आपण आहे. केने दादांना विनंती करतो की आपण
कोणाला पाणी कमी येत असेल तर लगेच सांगा इथं.
हा नाही, महापालिका येऊन थांबायचंय. यानंतर मधुकर चौधरी शेठ यांना विनंती करतो, आपण मंचावर यायचंय. गौरव विरारी आपण देखील का हे देखील कार्यक्रमाला उपस्थित झाले. सोनार काका, आपणही या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे. या पैशाचे देखील जातील असे आमचे सगळ्यांचे मित्र राहुल दादा फापाळे, अतिशय आपल्या माढा परिसरात राहणारे सन्मान्य फापळे महाराज यांचे चिरंजीव राहुल दादा कमी वयात. यानंतर ज्यांनी आपल्याला साथ दिली असे सोनवणे सर यांना
एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. समाधान भाऊ गायकवाड, मगर साहेब, भगवान भाऊ गायकवाड, सर्वांचं सहकार्य या परिसरामध्ये असतं. एकदा सर्व मान्यवरांसाठी टाळ्या वाजवून स्वागत करा. तर सर्वांचे नावं काही मला माहीत नाही तसं, नाहीतर कधी कधी काय होतं, अंगणात पेरले पोतं भरगवून यादी खूप पुढतील नाव कोणाकोणाचं घेऊ. सर्वांच्या वतीने एक नाव घेतो आणि सुरुवात करतो कार्यक्रम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.